जुन्नर तालुक्यातील वडगाव कांदळी परिसरात रात्री दोन बिबट्यांनी धनगर बांधवांच्या वाड्यावरती हल्ला केलाय. त्यामध्ये बिबट्याने मेंढ्या तर फस्त केल्याच, मात्र आपल्या मेंढ्या वाचवण्यासाठी गेलेल्या धनगर बांधवाला व त्याच्या मुलावर देखील बिबट्याने हल्ला केलाय. यामध्ये मुलगा आणि वडील दोघंही गंभीर जखमी झालेत. मुलाच्या गुडघ्याला तर वडिलांच्या हाताला, पायाला अनेक ठिकाणी बिबट्याने दंश केलाय. त्यामध्ये हे दोघेही गंभीर जखमी झाले. त्यांना नारायणगाव या ठिकाणच्या खाजगी रुग्णालयात दाखल केले. रात्री बिबट्याने हल्ला केला, मेंढ्यांचा आवाज झाला आणि धनगर बांधव मेंढ्या वाचवण्यासाठी आपल्या वाड्यामध्ये गेला. मात्र बिबट्याने मेंढ्या सोडून धनगर बांधवावरच हल्ला केला आणि त्यात धनगर बांधवाला मोठी दुखापत झाली. वन विभागाच्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी पाचारण करण्यात आलं. त्यानंतर संबंधित धनगर बांधव आणि त्यांचा सतरा वर्षाचा मुलगा दोघांनाही नारायणगाव या ठिकाणच्या खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. धनगर बांधवांवर बिबट्याचे हल्ले दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणावर वाढत आहेत. जुन्नर तालुक्यात अनेक मुद्दे असले तरी बिबट्याचा मुद्दा हा देखील तितकाच महत्त्वाचा आहे. लोकप्रतिनिधी आणि वनविभाग यांनी यावर लवकरात लवकर उपाययोजना करावी, अन्यथा मोठं आंदोलन, जनआक्रोश उभा राहील असं यावेळी बोलताना युवा नेते मनोज वामन यांनी सांगितलंय. प्रशासन या बाबींकडे गांभीर्याने लक्ष देईल अशीच अपेक्षा. पहा डॉट कॉमसाठी वडगाव कांदळी. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
साळू धुळा करगळ.
काय म्हटले?
साळू धुळा करगळ.
अं, धनगर बांधव आहे तुम्ही.
हा,
कुठं होते आपल्या बकऱ्यांचा वाडा?
भुजबळीला, तांदळी वडगावच्या भुजबळीला.
कांदळी वडगाव.
हां.
मग रात्री काही बिबट्याचा हल्ला झाला वाड्यावर?
हां.
किती वाजता साधारण नेमकं काय घडलं?
ते म्हणे असं म्हणायचं, किती वाजल्या होत्या काय तपासच नाही म्हणा. मग तिथून निघल्यावर दीड वाजली होती.
हम्म. हम्म.
चक्कर येऊन पडलो मी तिथं.
हम्म.
ते आतमध्ये गेलं आणि आम्ही त्याला हुसकायला गेलो तर ते त्यानेच मना धरून मग वडून चालवलं.
हम्म. अच्छा. हम्म. म्हणजे त्यांनी बकऱ्यावर हल्ला केला होता आधी, मग तुम्ही हुसकायला गेले.
हां ना, हुसकायला गेलं ते ते बकरं दिली सोडून.
हम्म.
दोन होते.
हम्म.
एकाने कॉकरं घेऊन गेलं उडी मारून, पाच सहा किलोचं कॉकरं घेऊन गेलं आणि एक आतच राहिलं.
हम्म. हम्म. दोन होते.
हां, ते तारामध्ये गुंतलं.
हम्म. हम्म.
तारामध्ये गुंतलं ते त्याला शेत आम्ही हुसकून द्यायला गेलो का ते तारातून जाताच येईना त्याला.
हम्म. हम्म.
मग तिथंच निघलं ते आणि बकरं दिली सोडून आमाव सुटलं.
हम्म. अच्छा.
हां.
मग आता तुम्हाला कुठं कुठं जखम झाली?
पायावर आहे, दोन्ही पायावर शे हात चावूनच घेतला, हातांना धरूनच हा ओढूनच नेलं म्हणा.
हम्म. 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 हाताला जास्त आहे का? मग काय बाकीच्यांनी आरडाओरडा केला?
आरडाओरडा केला तेव्हा सुटलं.
मग तुम्हाला काय दवाखान्यात किती वाजता आणलं?
दीड वाजता माझं
वन विभागाचे कुणी आलते का लोक?
आले होते ना.
मग ते काय म्हटले, मदत बिदत काय?
ते आले होते, मग त्यांनीच आणून तिथं सरकारी हॉस्पिटलला टाकलं. मग ते पट्टी बिट्टी मारून, सुया बिया मारून त्याच्यातून मग त्यांनीच इथं आणून सोडलं, त्यांनीच इथं आणून सोडलं.
हम्म. ठीक. बाळा, काय नाव रे तुझं?
संतोष साळू करगर.
काय झालं रात्री?
रात्री मी झोपेलच होतो.
हम्म.
बाहेरून आरडाओरडा चालू झाला.
हम्म.
पप्पाला वाघाने धरलं.
हम्म.
मी इकडून गेलो वाचवायला. पप्पा गेट खोलीत होता. गेट खोलला आणि पप्पाला वडीत नेलं तिकडे बाजूला.
हम्म. बिबट्याने.
हम्म पप्पाला गेलो वाचवायला, मला धरलं गुडघ्याला.
हम्म. हम्म.
मग भावाने मामाच्या आजीने वाचवलं मला. मग आम्ही तिकडे गेलो, कुत्र्या बित्र्यांनी वाचवलं आम्हाला.
हम्म.
असं इथं गुडघ्याला धरले असं.
तुला कुठं लागलंय? गुडघ्याला धरलंय.
हां.
मग ते आलते का वन विभागाचे लोक वगैरे?
हा आलते.
तुझं किती वय आहे
सोळा सतरा असं.
आणि कुठे आहे आपला वाडा?
भुजबळीला त्या आरुंबोर आहे ना, त्याच्या खालतून ते पोलापाशी.
हां. हम्म. वडगाव कांदळी.
हा.
आता बरी आहे का तब्येत तुझी?
हा, आता जरा बरं वाटतं.
हो, नमस्कार.
नमस्कार
अ, वडगाव कांदळी या ठिकाणी बिबट्याचा रात्री हल्ला झाला. आपल्या धनगर बांधवाला मेंढ्या वाचवण्याच्या याच्यामध्ये त्याच्यावरच मोठा हल्ला झाला. बिबट्याची परिस्थिती गंभीर आहे.
अभिभाऊ, प्रथमतः आपलं पहा डॉट कॉम या चॅनलच्या वतीनं मनापासून स्वागत करतो. खरं तर वडगाव कांदळी असेल, पिंपळवंडी असेल, काळवडी असेल, उंब्रज असेल, या परिसरामध्ये बिबट्याचा त्या ठिकाणी अक्षरशः हैदोस त्यांनी त्या ठिकाणी घातलेला आहे आणि खरं तर भीतीचं वातावरण त्या परिसरामध्ये पसरलेलं आहे. आमच्या या धनगर बांधवाला रात्री बिबट्याने त्या ठिकाणी त्याच्यावरती अटॅक केला, अक्षरशः त्याचा जीव जाता जाता त्या ठिकाणी वाचलेला आहे. खरं तर रात्रीच त्याला त्या ठिकाणी आम्ही सर्वांनी ॲडमिट केलेलं आहे. तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी लोकप्रतिनिधी असतील, त्याचप्रमाणे फॉरेस्ट डिपार्टमेंट असेल, यांना विनंती करतो की आपण खरं तर या बिबट्याचा काहीतरी बंदोबस्त करावा, अन्यथा येणाऱ्या कार्यकाळामध्ये शेतकऱ्यांच्या वतीनं मोठं जन आंदोलन त्या ठिकाणी उभं केलं जाईल. हा इशारा खरं तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी देतो. धन्यवाद.
तुमचं काय नाव?
अमोल बोर.
तुम्ही पाहुणे आहेत त्यांचे?
शेजारचं आहे.
तुम्हाला कधी कळलं, काय नेमकं घडलं?
मला कसं मी सकाळी सात वाजता कळलं.
हम्म. नेमकं काय घडलं, काय माहिती मिळाली तुम्हाला?
आता मला जे- जेव्हा सकाळी सात वाजता कळलं तेव्हा मी लगेच त्यांच्याकडे धाव घेतली.
हम्म.
तर त्यावेळेस ते बोलले बा अशाने असं रात्री झालेली आहे. मग मी यांना लगेच भेटायला इथं आलो कुठं दवाखान्यात.
काय माहिती मिळाली त्यांच्याकडून तुम्हाला?
ते बोलले बा अशाने असं दोघा जणांना हल्ला केला, इथं पोरगा आहे शेजारी आणि हे इथं आहे.
हम्म. हम्म. मुलगा पण आहे.
हा मुलगा पण आहे. दोघा जणांवरती हल्ला केला रात्री वाघाने.